काही समाज माध्यम असतील, काही लोक असतील, हेतुपुरस्सर आपल्या मुकुंदनगरबद्दल एक न्यूनगंड ठेवतायत किंवा मनात एक साशंकता ठेवतायत, परंतु इतर एरियाप्रमाणे, इतर परिसराप्रमाणेच चांगले सुसंस्कृत लोक तिथे राहतात, उच्च शिक्षित लोक तिथे राहतात, चांगले व्यावसायिक तिथे राहतात आणि गोरगरीब जरी जनता असेल तरी ती चांगल्या गुणागोविंदाने राहणारी जनता तिथं आहे.
एवढ्या वर्षात समजा महानगरपालिका होऊन वीस आपल्या इकडं मुकुंदनगरचा होऊन पाहिजे तसा विकास झाला का?
लोकप्रतिनिधी हा स्वतःला रोजगार असणारा असावा आणि ज्याला ज्याला स्वतःचाच रोजगार नसेल तो लोकांना काय रोजगार देणार आहे? जसं तुम्ही लोकप्रतिनिधी, मला तर उलट वाटतं की रिकाम टेकडे लोकप्रतिनिधी नसावेत. लोकप्रतिनिधी कसे असावेत? त्यांचे स्वतःचे उद्योग असावेत आणि चांगलं काम करण्यासाठी जर लोकप्रतिनिधी बेरोजगार असतील तर ते लोकांना काय रोजगार देणार आहेत?
म्हणजे मुकुंदनगरमध्ये रिकाम टेकडे लोकप्रतिनिधी असं म्हणायचं.
नाही, मला
काही उमेदवार मुकुंदनगरमध्ये दहशतमुक्त मुकुंदनगरचा नारा देत आहे, तर ते मुकुंदनगरमध्ये नेमकी दहशत कोणाची?
इस्लामला फॉलो करणारी लोक आहेत, तिथे धार्मिक शिक्षण असणारी लोक आहेत, धर्म काय सांगतो हे त्यांना कल्पना असणारी लोक आहेत. तर नव्वद टक्के जी चांगली लोक आहेत त्यांचं कर्तव्य आहे की दहा टक्के जे खराब एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर काम करणं. आणि नेतृत्व करायचा उद्देशच आहे की चांगल्या गोष्टी लोकात याव्यात, चांगली प्रथा पडावी, चांगले पायंडे पडावे, चांगले लोक यावेत, जेणेकरून आपल्या प्रभागाचा, आपल्या समाजाचा, आपल्या लोकांचा विकास होईल. हाच त्याचा उद्देश. जर तुम्हाला विकसित समाज हवा असेल तर मला असं आता वाटतं मैदानाकडे चला.
परंतु मैदानाचं आता काही नशाखोरीचे अड्डे बनले.
जसा नगरकर आहे तसा सर्वप्रथम मी एक मुकुंद नगरकर आहे.
निवडणुकीत मुकुंदनगरमध्ये सध्या होणारा पैशाचा खेळ यावर आपली काय प्रतिक्रिया?